आज मी तुम्हाला माझ्या सासरची एक खूप वेगळी आणि सुंदर अशी परंपरा सांगणार आहे. आपल्या इथे अंत्यविधी झाल्यानंतरनं अस्थि विसर्जन नदीमध्ये किंवा पाण्यामध्ये केले जाते. पण माझ्या सासरी मात्र एक अतिशय अनोखी पद्धत आहे, जी की मलाही खूप जास्त आवडली. ती म्हणजे गेलेल्या व्यक्तीच्या नावाने आपल्या शेतामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये एक झाड लावले जाते. सगळ्यात पहिल्यांदा एक खड्डा करायचा, त्याच्यामध्ये त्या अस्थी ठेवायच्या आणि त्यावर एक झाड लावायचं. त्यामुळे गेलेली व्यक्ती निसर्गरूपाने पुन्हा आपल्या आसपास राहते. खरंच ही कल्पनाच किती सुंदर आहे ना. जीवन संपलं तरी झाडाच्या रूपाने तो श्वास आपल्या घरात, आपल्या अंगणामध्ये सुरूच राहतो. आम्ही माझ्या सासऱ्यांसाठी बेलाचं झाड लावायचं ठरवलं, कारण बेलाचं झाड हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाला चिताभस्मही प्रिय आहे, तसं हे झाडही त्यांना आवडतं. आणि योगायोग असा की दोनच महिन्यापूर्वी माझे सासरे मला म्हणाले होते, आपल्या गावच्या घरी बेलाचं झाड लावायचं. तसं तर त्यांचं नावही शंकर आहे, त्यामुळे त्यांची ही इच्छा आज खरं स्वरूपात पूर्ण झाली. आज त्यांच्या अस्थींवर बेलाचं झाड लावलं गेले. आता ते झाड जसजसं वाढेल तसतसं त्यांचं अस्तित्व आम्हाला जाणवत राहील. त्यांची एक इच्छा अपुरी राहिली खरी, गावच्या घरामध्ये राहायची, पण आजपासून त्यांच्या अस्थींसोबत बेलाचं झाड तिथे रुजल्यामुळे ते कायमस्वरूपी त्या घरात, त्या मातीतच राहतील. ही प्रथा आपल्याला शिकवते की मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. झाडाच्या श्वासात, पानांच्या सळसळीमध्ये आणि आपल्या आठवणींमध्ये.